श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ वाहिले जातात. या तिळाचा 21 तिळांचा अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी अष्टमी तिथी देखील आहे आणि या दिवशी शिवाला तिळाची शिवामूठ वाहिली जाते. ती का वाहिली जाते याचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आज या दिवशी दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी 21 तिळाचा उपाय करायचा आहे. बघा, अनेकांनी आधीच केलाही असेल तर त्याचा अनुभव देखील त्यांनी घेतला असेल. भगवान शिवांची उपासना करत असतो तर अष्टमी तिथीला आपण सगळेच आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ होती तांदूळ. तर आणि आज आहे श्रावणी दुसरा सोमवार आणि आज आहे शिवामूठ तीळ. तर आता बघा, काळे तीळ की पांढरे तीळ असा देखील प्रश्न पडतो. तर तुम्हाला माहीतच असेल, काळे तीळ हे भगवान विष्णूंना समर्पित असतात. म्हणजेच काय तर बघा, पितरांची सेवा करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर करत असतो. देवांची सेवा करताना आपण पांढऱ्या तिळाचा वापर करत असतो. पण भगवान शंकरांच्या पिंडीवर देखील काळे तीळ वाहिले जातात. पण ते कधी, जेव्हा जर तुम्हाला पितृदोषाचा काही त्रास होत असेल तर त्या पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तर नक्कीच काळे तीळ हे भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केले जातात. परंतु जेव्हा श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे ती आपण वाहतो, ती शिवामूठ आपण पांढऱ्या तिळाचीच वाहतात. तर या पांढऱ्या तिळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. अनेकांनी केलाही असेल आणि त्याचा अनुभव देखील घेतला असेल. कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना अगदी श्रद्धेने विश्वासाने केला ना तर त्याचा अनुभव हा आल्याशिवाय राहत नाही. तर पांढऱ्या तीळ हे 21 त्यासाठी उपायासाठी 21 पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला बघा तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. प्रदोषकाली पण त्यातल्या त्यात केला तर अतिशय उत्तम. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, भगवान शिवांची कुठलाही सेवा करत असताना एक तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे 8-8:30च्या आधी किंवा प्रदोषकाली केला तर अतिशय उत्तम मानला जातो. तर हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे बघा. परंतु नाही तुम्हाला वेळ भेटला ना, दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तर हे पांढरे तीळ जे आहे 21 पांढरे तीळ आपल्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. हा कमलात्मक मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र मानला जातो. तर हा मंत्र जो आहे तो तुम्हाला 16 वेळा बोलायचा आहे. आणि हा बघा, हातात तीळ घेऊन 16 वेळा कमलात्मक मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला हे तीळ जे आहेत ते शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमची जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सांगायचे आहे. हा उपाय बघा तुम्ही मंदिरात जाऊन जर केला तर अतिशय उत्तम. नसेल तुमच्या जवळपास मंदिर तर ठीक आहे, तर तुम्ही अगदी घरात तुमच्या शिवलिंग असेल त्याचा अभिषेक करणारच आहात, त्याबरोबर हा उपाय जरी केला तरी चालणार आहे. नाही पण जास्तीत जास्त मंदिरात जर जाऊन केला तर त्याचा अनुभव हा लवकर येत असतो. कारण बघा, मंदिरात कुठलीही सेवा केली ना तर त्याचा अनुभव हा लवकरच येतो. कारण मंदिरात जे पावित्र्य असते, ती जी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी असते, कारण तिथे कंटिन्यू मंत्र, स्तोत्र, जप काही ना काही चालू असतं. ते बघा, आपल्या जेवढे मंदिरात सेवा केली जाते तेवढे आपल्या घरात कितीही पूजा पाठ केलं ना तरी जे काही पॉझिटिव्हिटी आहे ते आपल्या घरात नसते. म्हणून सेवा जर मंदिरात केली तर त्याचा अधिक फायदा होतो. बघा, तर त्यामुळे तुम्ही जर हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊन तिथे जर केला तर अतिशय उत्तम. यानंतर दुसरा तिळाचा उपाय म्हणजे बघा काय, मुठभर तीळ घ्यायचे आहे. पांढरे तीळ जे आहे ते उजव्या हातात मूठ घट्ट करायचे आहे आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला शिव गायत्री मंत्र जो आहे तो 21 वेळा बोलायचा आहे. बघा, शिव गायत्री मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे. हा देखील मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. हा मंत्र तुम्ही 21 वेळा बोलायचा आहे आणि 21 वेळा बोलून झाल्यानंतर तुम्ही हे जे तीळ आहेत ते शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. आता ही शिवामूठ नाही, हे मात्र लक्षात घ्या. शिवामूठ ही आपण तिळाची वेगळी वाहणार आहोत आणि ही सेवा आहे, हा उपाय आहे. या उपायानं काय फायदा होणार आहे बघा, तुमचं कितीही दुःख असू द्या, दारिद्र्य, गरिबी, जे काही आजारपण असेल, जे काही संकट असतील, त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच मिळणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, म्हणून हा शिव गायत्री मंत्र अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर ज्या घरात रोज शिवाची काही ना काही उपासना केली जाते त्या घरामध्ये पितृदोष राहत नाही किंवा त्याचा पितृदोषापासून होणारा जो त्रास आहे तो देखील कमी नक्कीच होतो. तर तसेच बघा, तुम्ही हे सेवा जर घरी करणार असाल तर हे तीळ आहे, बेल, फूल जे काही आहे ना ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्मल्यात टाकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यात सोडलं तरी चालणार आहे. परंतु कचऱ्यात तुम्ही ही शिवामूठ वाहिली असेल, बेल फूल वाहिलेलं असेल ते कचऱ्यात टाकू नका. तुम्ही पाण्यात वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा निर्माल्यात टाकलं तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.